ताज्या बातम्या आणि वैविध्यपूर्ण माहितीसाठी हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनवर प्रेस करा.
मंडळी नमस्कार. अ, माजी सहाय्यक पोलीस आयुक्त रुक्मिणी गलांडे मॅडम आपल्यासोबत आहेत. मंडळी, जिल्हा परिषदेची रणधुमाळी सुरू होत आहे काही दिवसामध्ये आणि त्या अनुषंगानं विविध जिल्हा परिषद गट, पंचायत समिती गणातल्या उमेदवारांशी आपण संवाद साधतोय. इच्छुक उमेदवारांना आपण बोलतो करतोय, त्यांच्या मनातल्या संकल्पना ह्या सगळ्या जाणून घेतोय. आज आपल्यासोबत आहेत अ, रुक्मिणीताई गलांडे मॅडम. अ, मॅडम, साधारण अ, निवडणुकीचा आता माहोल सुरू होतोय जिल्हा परिषद पंचायत समितीचा, तर मला माहीत नाही की तुम्ही बाबा इच्छुक आहे किंवा नाही, पण लोकांमध्ये अशी चर्चा आहे की बाबा जिल्हा परिषद घेरडी गट जो आहे तर त्याच्यातनं रुक्मिणीताई गलांडे मॅडम यांना उमेदवारी द्यावी असं लोक म्हणतात. मी खरंच तुम्ही आता राजकारणात येताय का काय?
प्रथम मी तुम्हाला नमस्कार करेल.
बरं
जस्ट आता एक वर्ष झालं मी पोलीस खात्यातून सहाय्यक पोलीस आयुक्त या पदावरून रिटायर झालेले आहे, सेवानिवृत्त झालेली आहे.
बर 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 बर
तर ते आपल्या समाजासाठी काहीतरी करण्यासाठी, म्हणजे शो म्हणून किंवा मजाक म्हणून, फॅशन म्हणून मला पॉलिटिक्समध्ये यायचं नाही आहे.
बर बर मी मिरवण्यासाठी राजकारणात यायचं ना?
मिरवण्यासाठी अजिबात राजकारण आहे.
बर
कारण मी आबासाहेबांचा देशमुख घरा घराण्याचं बऱ्यापैकी माझ्यावर प्रभुत्व आहे आणि त्यांचा विचार घेऊन मला राजकारण करायचं आहे, काहीतरी करावं आणि हे करण्यासाठी आपल्या सिस्टीममध्ये राहणं खूप महत्त्वाचं आहे.
बर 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 हे काय तर करावं असं तुम्हाला वाटतंय. बर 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 बर
आणि मा मला बऱ्यापैकी माझं इथं घर आहे, जमीन आहे, तर मी इथं राहून का करू शकत नाही आहे.
बर बर बर
आणि रिटायर झाल्यावर मी जॉब करताना जॉब करताना मी एल एल बी केलं, एल एल एम केलं आहे, ॲडव्होकेटची माझ्याकडे डिग्री आहे, एम कॉम आहे, ह्याचा कुठेतरी उपयोग झाला पाहिजे.
अच्छा, हां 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 बर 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 तुम्ही पोलीस खात्यात असताना एवढं शिक्षण म्हणजे त्याच्या अगोदर पण किंवा एकूण तुमच्या आज पण?
जॉब करत असताना मी ही डिग्र्या घेतलेल्या आहेत.
अच्छा, बर. पण एवढं मोठं शिक्षण तुम्ही मॅडम घेतलेलं आहे तर त्याचा फायदा असं तुम्हाला वाटतं याच्यामध्ये?
हां, लोकांना माहिती झालं पाहिजे.
बर
बऱ्याच लोकांना आता महिलांच्या बाबतीत सांगते, तुम्ही विचारलं तर किती महिलांना कायद्याबद्दल दा ज्ञान आहे, स्वतःबद्दल काय कायदे आहेत हे सुद्धा माहिती नाही आहे.
बर बर हम्म, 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 हम्म. अच्छा, बर
तर आता राहिलेलं उर्वरित आयुष्य एक लोकांसाठी समाजसेवा करून त्यांना प्रत्येक गोष्टीची जाणीव करून द्यायची आहे.
बर बर हम्म. बर
मला मिरवण्यासारखं माझं, मी सध्या वेल सेटल आहे, मुलं दोन्ही डॉक्टर आहेत, जावई माझे तिकडे बिहारला कलेक्टर आहेत, आराम करू शकली असते.
बर बर
पण आपण ह्या मातृभूमीतून जे घेऊन गेलोय त्याची परतफेड करणं खूप गरजेचं आहे, असं माझं वैयक्तिक मत आहे.
बर केली पाहिजे ना, बरोबर आहे, बरोबर. बर
आणि ती परतफेड करण्यासाठी सिस्टीममध्ये राहिलं पाहिजे.
बरं, साधारण मॅडम आता याच्यामध्ये काय यावं असं वाटते राजकारणामध्ये? म्हणजे तुम्हाला पूर्वानुभव नेमका काय राजकारणातलं किंवा इथलं तालुक्यातलं राजकारण?
सांगोल तालुक्यामध्ये आबासाहेबांनी जे राजकारण केलं ना, फार ट्रान्सपरंट राजकारण होतं.
हं. हं. बर बर
म्हणजे बोर्ड दाखवायला जागा जागाच नाही.
तुम्ही सभा वगैरे काय अटेंड केली का आबासाहेबांची?
आबांच्या बऱ्याच सभा, अलिबागला मी आबांबरोबर एकदा गेली होती, शेतकरी कामगार पक्षांची सभा होती, मोठी सभा झाली होती, तिथं होते.
बर. मोठी सभा झाली हो. बर.
मी नावाशेवाला असताना एक माझी पोस्टिंग होती, तिथं आबासाहेबांची शेतकऱ्याच्या विचारांवर एक अडचणीवरती सभा झाली होती, त्या सभा केल्या होत्या.
बर.
जेव्हा लहानपणी गाव भेटीला आबा यायचे, ते निघायचे वगैरे, आबाची गाडी दिसली का घराच्या बाजूला येऊन शाळा बुडवून बसायचं, एवढं त्यांचं प्रभुत्व आहे.
हां, ते सारखा निघाय गावगावकडे दौरे असायचे. हो हो. त्यांची भाषणं बोलण्याची शैली वगैरे फार म्हणजे तटस्थपणे आक्रमकपणे बोला आणि अभ्यास फार होता मॅडम त्या सगळ्याच्या.
आबांसारखा अभ्यास म्हणजे मी पस्तीस वर्ष पोलीस खात्यात काढलेत, कठीण आहे.
हम्म.
आबाला तपस्या अभ्यासाबाबतीत तोडच नव्हती.
तपश्चर्या खूप मोठी होती. हो. बर.
आबाचा प्रश्न असेल ना, त्याला ज्यावेळेस उत्तर द्यायचं असेल ना, फू फार विचारपूर्वक उत्तर द्यायचे.
हम्म. हम्म. बर.
का ह्याच्यामध्ये विधान भवनमध्ये म्हणा, अधिवेशनमध्ये म्हणा, भाषणं खूप गाजायची आबाची.
बर. भाषणं खूप गाजायची त्यांची. बर.
आणि अजूनही मी आबाच्या भाषणावर हे करते, पण ते आबांच्यापर्यंत पोहोचणं म्हणजे कोणालाच शक्य नाही आहे.
बर.
आबा होणे नाही, आणि तोच विचार घेऊन भलं त्यांच्यापर्यंत पोहोचणे शक्य नाही, पण निदान एक पाच टक्के, दहा टक्के, पंधरा टक्के तर आपण लोकांमध्ये मिसळून त्यांचे विचार मांडू शकू, ती सेवा करू शकू.
बर. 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 बरोबर. हम्म.
म्हणून मी सध्या जी येऊ घातलेली जिल्हा परिषदची इलेक्शन आहेत त्याच्यामध्ये घेरडी गटातून सध्या ओबीसी महिला आहे, आरक्षण पडलेलं आहे, आणि त्या संधीचा फायदा घेऊन आबाचे विचार पुढे घेऊन जाण्यासाठी शेतकरी कामगार पक्षातून
हम्म. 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 हो, आरक्षण पडलेलं. हो हो हो. हम्म. बर बर.
इच्छुक उमेदवार आहे.
बरं, या संदर्भात आमदार जे आहेत डॉक्टर बाबासाहेब देशमुख किंवा डॉक्टर अनिकेत देशमुख, म्हणजे शेकापची इथली स्थानिक जी मंडळी आहेत निर्णय प्रक्रियेतली सगळी, त्यांच्याशी कधी संपर्क होतो का किंवा त्यांच्याकडून काय अपेक्षा आहेत तुम्हाला बाबा या सगळ्या निर्णय याच्यामध्ये?
मी एवढं सांगेल, देशमुख कुटुंबाचं पूर्ण पूर्ण फॅमिलीचं माझ्यावर प्रेम आहे, ते विचार करतील आणि करणं भाग पाडेल मी.
बर. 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 बर बर बर. कारण तुमची तुम्ही आता ते स्पष्टच केले की मला कमवण्यासारखं काय राहिलं नाही किंवा मिरवण्यासारख्या आयुष्यात काय राहिलं नाही, तुम्ही सगळं तुमचे याच्यापेक्षा मोठ्या पदांवर तुम्ही काम केलेलं.
काहीच राहिलेलं नाही, सगळं केलेलं आहे, काम केलेलं आहे. आणि
बर बरं मॅडम, आता एक मूळ विषयाकडे मी येतो. आता तुम्ही एवढ्या मोठ्या पदावरनं एवढा चांगल्या क्रीम जे काही पोस्टिंग असतात किंवा क्रीम फील्ड जे आहे पोलीस लाईनमध्ये इथं आला. आता हे गाव लेवलचं राजकारण मला वाटतं एक तेरा एक गाव आपल्या जिल्हा परिषद गटामध्ये आहेत साधारणतः. तुम्हाला ही गावं माहिती आहे, तुम्ही फिरला वगैरे का मॅडम ह्याच्यामध्ये?
मी जस्ट आता एक पंधरा वीस दिवसामध्ये दोन गण आहेत, एक सोनन गण आणि एक घेरडी गण, मग चौदा टोटल गावं आहेत.
बरं. घेरडी गण, हो. हो.
तर मी आमचे सुरुवातीला आमच्या म्हणजे माझं एक कुटुंब आगलाईवाडी म्हणतात ना, तसं आगलाईवाडीतल्या कुटुंबातल्या भावंड भाचे सर्वांची एक विचारविनिमय केला.
बरं. बरं बरं बरं. हां हां. बरं बरं.
मी असं असं घेरडी गटातून झेडपीला इच्छुक आहे, काय करूया?
बरं.
त्यांना विचारून जेव्हा मी शब्द माझ्या तोंडातून जातोय त्यांना एवढा आनंद झाला की ते म्हणाले आगलाईवाडीवर आज तगायत, आज तगायत.
बर. बर.
म्हणजे सरपंचाच्या वर कधी कोण विचारच केला नाहीये, संधी मिळाली नव्हती, योगायोगाने कोण इच्छुक उमेदवार नव्हते.
म्हणजे संधी मिळाली नव्हती आजपर्यंत. हां. हां. नसतील कदाचित. हो हो.
आणि आता तू इच्छुक आहे ना, आम्ही माघार कशाला, तू लढ, आम्ही तुझ्या बरोबर आहे.
अख्खं गाव वस्ती पाठीशी असेल. बर बर.
सगळे महिलांपासून तरुण पिढीपर्यंत, यंग स्टारपर्यंत असं.
हम्म. बर, बाहेरच्या गावातलं कसं नियोजन?
आणि ज्या ज्या वेळेस मी हे तर माझं सगळं प्रत्येक ठिकाणी चौदा गावात कोण ना कोण नातेवाईक निघतोय, कोण ना कोण.
हम्म. हम्म.
डोंगरगाव माझा आजोळ आहे, ते तर म्हणाले आमच्या गावची नात आहे, आम्हाला किती आनंद आहे म्हणाले.
बर. तुमचं येणं जाणं संपर्क आहे त्या भागात.
हां, संपर्क सोनन, ज डोंगरगाव, गळवेवाडी ह्या ठिकाणी ज्यावेळेस फिरले आणि मला असं वाटत होतं की त्यांचा सगळ्यांचा रिस्पॉन्स बघून हाच आपला विजय आहे, अजून तर इच्छुक आहे आपण, म्हणजे छान वाटत होतं, सगळे पॉझिटिव्ह रिस्पॉन्स देत होते.
बर बर. बर बर. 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 पण तुम्ही फिरलात का या दरम्यान? लोकांशी संवाद साधला साधारण?
हो, सगळा संवाद साधला. हंगिरगे
लोकांचे काय मत आहेत मॅडम साधारणतः? कारण एवढी मोठ्या पदावरची व्यक्ती आपल्या, त्यांना काय विशेष वाटतंय का काय याच्यामध्ये?
आता तसं आम्ही एक आमची एक टीम होती, सगळे जात होते.
बर बर.
काही टीम माझे भाऊ आहेत त्याच्यामध्ये पंच्याहत्तर वर्षाचे, ते तुम्हाला काही सांगतील काय अनुभव आले.
बर. बर.
पण मला असं अनुभव आले की लोक म्हणत होते की बाबांनो एवढे वेल एज्युकेटेड जर उमेदवार आम्हाला भेटतोय आणि एवढ्या वर्षात स्वतः उमेदवार, इच्छुक उमेदवार कधीच आमच्याकडे आला नाही, पहिल्यांदाच आला भेटायला,
बर. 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 पहिल्यांदा झाला भेटायला, ते पण अजून निवडणूक लागायच्या, सगळ्या गोष्टी व्हायच्या आहेत. हो.
अजून डिक्लेअर पण नाही, पण तुम्ही आमच्याकडे आलाय म्हणजे किती हे म्हणजे इच्छुक उमेदवार आणि स्वतः कोणाला न म्हणजे एखाद्या वेळेस कसं असतं हल्ली एखादी स्त्री असते बाबा, तिला काय माहिती नसतं, मग ती मिस्टर मिस्टर बोलणार.
बर. बर बर. बर. हम्म हम्म हम्म. हम्म हम्म. हम्म हम्म हम्म. हम्म.
मग तसं मी स्वतः स्वतः फिरलेले आहे चौदा गावामध्ये, चांगला रिस्पॉन्स वाटला मला.
हम्म हम्म. बर. बर बर बर.
आणि बघूया आता, इच्छुक तर आहे, इच्छा प्रकट.
शेतकरी कामगार पक्षाकडून तुम्हाला उमेदवारी मिळावी.
हां, शेतकरी कामगार पक्षाकडूनच मला इच्छा आहे, कारण मला आबांचे विचार पुढे घेऊन जायचे आहेत.
बर. बर.
आणि ह्या हे जरी बघा आता म्हण आहे एक, जिल्हा परिषद म्हणजे एक मिनी मंत्रालय किंवा म्हटलं जातं म्हटलं जातं.
अच्छा, बर. हं. मंत्रालय हो म्हटलं जातं. हो. बरोबर आहे. हो.
मग मी माझा आवाज, माझा छोटासा आवाज, आबांच्या विचारांचा आवाज मी कुठेतरी पोचवू शकेल.
बरं. हं.
मी असं आता रिटायर झाले आहे, रिटायर झाल्यानंतर मी माझं उर्वरित आयुष्य काय करणार, झोपा काढणं, इतर महिलांसारखं स्वयंपाक करणं, घर सांभाळून हे मला सगळं करायचं.
बरोबर आहे, अगदी बरोबर.
आणि
बरं मॅडम, याच्यामध्ये समजा आपण गृहीत धरू तुम्हाला शेतकरी म्हणजे नेते मंडळी योग्य तो निर्णय घेतील आणि प्रत्येक पक्षाला सुशिक्षित, सक्षम व महिला उमेदवार असणं त्यांच्या दृष्टीनं महत्त्वाचं राहतं. हल्ली मिळत नाहीत त्या दृष्टीनं फार तर त्या त्या समाज घटकाला एक प्रतिनिधित्व द्यायचं, तो समाज घटक खुश करायचा म्हणून फार तर दिलं जातं. परंतु तुम्ही आता ओबीसी प्रवर्गातनं इच्छुक आहात. साधारण तुम्हाला जर समजा पक्षानं उमेदवारी दिली आणि समजा तुम्ही निवडून आला असं गृहीत धरू आपण, तर तुम्ही काय कराल? तुमच्या डोळ्यासमोर काय विजन आहे नेमकं मॅडम? जरा सविस्तर थोडं डिटेल सांगा.
हां.
कसं आहे मी तुम्हाला सांगते, आता मी जवळजवळ माझं लहानपण इकडे गेलेलं आहे.
हां. बर बर.
लहानाची मोठी झाल्यानंतर मी पस्तीस वर्ष सर्व्हिस केली.
बर.
माझं सासर ही एक वाडी वाडी वस्तीवरचंच आहे.
बर हां. बर.
पण एक खूप मूलभूत ज्या अडचणी आहेत त्या खूप आहेत.
बर. बर.
बऱ्याच वेळा आता एक घेरडीसारखा जंक्शन पकडा, आपल्या जवळ्यासारखं एक जंक्शन पकडा, सोनमचं जंक्शन आहे, अशा ठिकाणी काही इन्सिडेंट घडला,
बर बर. बर. बर बर. हं. हं, हं.
त्या ठिकाणी समजा एखादं मारामारी झाली, मर्डर झाला, चोरी झाली किंवा काही ॲक्सिडेंट झाला, काही काही असू द्या, इतर काही घटना झाल्या, तर ह्या घटनेचा तपास करताना जो पोलिसांचा तिसरा डोळा म्हणतात, तिसरा डोळा, आम्ही त्याला तिसरा डोळा म्हणतो, ते मला कुठंच दिस दिसलं नाही आहे.
हं. काय होऊ शकतं हो, क्रिमिनल हो हो. काय होऊ शकतं हो. बर. इव्हिडन्स हो, सी हो हो. C C T V.
C C T V मा मी ज्या वेळेस समजा मला समाजातल्या लोकांनी पहिलं निवडून देईल आणि ज्या ह्याच्यातून त्या माझ्या ह्याच्यातून जे करता येईल त्यामध्ये मी पहिला प्रेफरन्स सी सी टी व्हीला देईल.
बर. बर. हं. हं. बर. का तर तुम्ही पोलीस क्षेत्रात काम, तुम्हाला माहीत आहे त्याचं महत्त्व, आणि ग्रामीण भागात ह्या गोष्टीला दुय्यम स्थान दिलं किंबहुना गृहीत धरल्या जात नाहीत.
महत्त्व मला माहिती आहे, गृहीतच धरलेलं नाही आहे, तर ते मला पहिला पहिला हे जे आहे ना मी त्या सी सी टी व्हीला देईल.
बर. बर. हं. बर. बर.
दुसरं जर तुम्ही विचाराल तर महिलांच्या बाबतीत सुरक्षता आणि सबलीकरण जे म्हणतात, त्यांच्या छोटे छोटे आता बऱ्याच ठिकाणी मी चौकशी केली, बऱ्याच ठिकाणी हे आहेत बचत गट आहेत, पण त्या बचत गटातून लघु उद्योग ते उभे नाही करतात ना, ते महिन्याचे जेवढे पैसे मिळतील तेवढाच विषय राहतो.
हं. बर. अच्छा. बर. हो हो, कार्यरत आहे. हो. तेवढाच विषय राहतो. पुढं उद्योजकता वाढली पाहिजे.
पण त्या उत्पन्नातून उद्योग त्यांनी वाढवले, घरगुती घरगुती पापड बनवले, लोणची घातली, लाडू बनवले आणि त्याला मार्केट मिळवून द्यायचं काम एक मा मला माझी इच्छा आहे.
हां. घरगुती, बरोबर आहे. हो हो. बरोबर आहे. बरोबर बरोबर आहे. म्हणजे आर्थिक सबलीकरण झालं पाहिजे.
हां, मग त्या स्वतःच्या पायावर उभा राहिलेला पण फिलिंग त्यांना होईल, ते एक आहे.
हो. बरं. बरं. अच्छा, बरं बरं. हं.
आणि एक ज्येष्ठ नागरिकांसाठी एक आहे, म्हणजे माझ्या जवळकीचा जवळचा अंतःकरणातला हे आहे.
बरं बरं. बर.
मी माझं म्हणजे आईवडिलांसाठी कर्तव्याच्या दृष्टीने त्यांची सेवा नाही करू शकली एवढी, म्हणजे ह्या चौदा गाव सोडून इतर ठिकाणी कुठल्या ज्येष्ठ वयोवृद्ध नवरा बायको असतील, कोणी असो, त्यांना जेव्हा जेव्हा अडचण येईल त्या अडचणीसाठी मी धावून जाणार आणि त्यांच्यासाठी काय मला उपाययोजना करता येतील त्या लेवलला मी करणार.
बरं. बर. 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 त्या लेवलला तुम्ही. बरं, साधारण ग्रामीण भागामध्ये आणखी आणि असे बरेचसे प्रश्न आहेत. तुम्ही फिरलात मॅडम अनेक ठिकाणी, संवाद साधले अनेक या सगळ्या गावांमध्ये, असे काय प्रश्न, आणखी काय प्रश्न आढळले का तुम्हाला?
मला स्मशानभूमीचा एक प्रश्न जाणवतोय.
हां. बर.
मी ज्या ज्या आता वाडीतून आहे तिथं सुद्धा स्मशानभूमी नाही आहे आणि स्मशानभूमी असणं खूप गरजेचं आहे.
नाही हो. बर बर.
त्याच्यासाठी एक मी विचार करेल.
कारण जिथं आहेत त्या स्मशानभूमीला सुविधा सुद्धा नाहीत बऱ्याच ठिकाणी.
सुविधा नाही आहेत, सुविधा नाही आहेत बसण्याचं, अद्ययावत जे म्हणतात ना त्या अद्ययावत करण्याचा प्रयत्न करेल.
हो. हां हां. पण फार मोठा खर्च नसतो त्याला, पण ते बेसिक गोष्टी असतात.
बेसिक असतात आणि ते शासनाकडून त्याला निधी आहे, पण तो तिथपर्यंत त्या समाजापर्यंत पोहोचणं, त्याची अंमलबजावणी होणं वगैरे ते गरजेचं आहे, ते करू आपण.
बर. अच्छा, बर. अंमलबजावणी करणं. हां. हं, हं. हं, हं. म- मॅडम, ग्रामीण भागात आजही काय होतं की अ, महिलांच्या स्वच्छतागृहाकडे लक्ष फार दिलं जात नाही. कारण अ, ब- आता बघा तुम्ही जवळा गाव असेल, घेरडी गाव, बाजार इतके मोठे असतात. बाजाराचाही मोठा प्रश्न आहे मॅडम म्हणजे.
हां, बाजारपेठेच्या संदर्भात सांगायचं म्हणजे आता बाजार बघा, शेतकऱ्यांचं क कुटुंब सगळं बाजारवर अवलंबून असते.
बर. बर. बर बर.
शुक्रवारचे माझ्या जवळ आपल्या बाजार, आपल्या जवळचा बाजार आहे, तो तो आठ दिवसाचं त्याचं उत्पन्न आहे, तो अर्थकारणच चालतंय त्याच्यावर.
हं, हं. जवळाचा हो. अर्थकारण चालतं त्याच्यावर. घेरडीचा सोमवार आहे.
त्याच्या त्याच्यावरती ना एक सेपरेट कुठेतरी जागा गव्हर्नमेंटची असेल आणि त्यांच्या उन्हामध्ये उन्हातानामध्ये बिचारे दिवस दिवस ते भाज्या बिज्या विकत बसत, बहुसं बहुसंख्य महिलाच असतात, भाज्या घेऊन बसलेल्या असतात.
हो. हां. हां. आणि बहुसंख्य महिला असतात, ऐंशी टक्के महिला. हो. बरोबर. वृद्ध महिला असतात बरेचसे.
तो पदर असा उलटा करून किंवा शॉल डोक्यावर घेऊन, लुंगी डोक्यावर घेऊन, त्याच्यासाठी अद्ययावत पद्धतीनं बाजारपेठा जर करता आलेत, प्रायोजिक तत्वावर एखादी करून बघायची, त्याला रिस्पॉन्स कसा मिळतोय त्यानुसार ते करता आलं तर बघायचं आहे म्हणजे.
हो. बर. बर. करून हां, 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 हां. त्यानुसार हो. बर बर.
आणि दुसरं तुम्ही स्वच्छतागृहांचं मला बोलला, मी आता बऱ्याच ठिकाणी फिरलेली आहे.
स्वच्छ. हां, हां. बर बर बर. हां.
विशेषतः स्वच्छतागृहाची ना अडचण ही महिलांना खूप येते.
हं. बर.
निदान समजा आता गिरडी टू जवळ आहे, त्या दरम्यान एखादा तरी स्वच्छतागृह महिलांसाठी पाहिजे.
हं. हं, हं, हं. पाहिजे, कारण की मोठ्या गावांमध्ये महिला प्रवास करतात, एस टी स्टँडवर थांबतात.
प्रवास करतात. आता आम्ही नाही करत, समजा मी नाही आले कधी गिरडीला, पण गिरडीच्या रोडवरून प्रवास करणारे जत आहे म्हणा, मंगळवेढा आहे, तिकडे वलूरला जाणारे यात्रेला वगैरे आहे, देवाला बिरोबाला, ह्या महिलांसाठी काय करणार ते?
बर. हां, हां. हं, हं. हं.
मग उघड्यावर जायला त्यांना प्रॉब्लेम होतात. मग हल्ली किडनीचे वगैरे प्रॉब्लेम, महिलांचे स्टोनचे प्रॉब्लेम वाढलेले आहेत,
बरोबर आहे, बरोबर आहे. हो. बरोबर. म्हणजे हेल्थचा संबंध त्याच्याशी, स्वच्छतागृहाशी संबंध आहे, डायरेक्ट संबंध आहे.
संबंध आहे. हां, मग त्यामुळं स्वच्छतागृह हे निदान कमीत कमी एक दोन गावाच्या मध्ये पाचशे मीटरवर किंवा दोन किलोमीटरवर तरी झालं पाहिजे.
हं. हं. पाहिजे. हो. पाहिजे, बरोबर.
आणि हे मी ह्याच्यासाठी निश्चित मला जर संधी दिली किंवा नाही दिली तर मी आमदार बिमदारच्या ह्याच्यातून ते लढेल, कारण मी अनुभवलेलं आहे.
हां, हां, हां. हां. बरं. अगदी, अगदी.
स्वच्छतागृह महिलांसाठी असणं हे खूप फर्स्ट प्रायोजिक तत्वावर घेतलं पाहिजे.
प्रायोगिक. मॅडम, अ, ग्रामीण भागामध्ये शेतीच्या संबंधातली अनेक अ, गोष्टी आहेत, प्रयोग खूप करतात लोक.
बघा, मी आता खरं सांगू, शेतकरी कुटुंबातूनच मी लहानाची मोठी झाली.
हं. बरं.
तेव्हा शेती करण्याची पद्धत फार वेगळी होती.
बरं, पारंपरिक पद्धती.
शे पारंपरिक पद्धतीने करायचे, बैलजोडी असायची, लो मोठा मोठ असायची.
हो. बरोबर. हो, हो.
मला ते आठवतंय, त्या मोठेत बसून आम्ही खाली उतरायचं आणि पाणी आलं का वर यायचं.
बरं. बरं, बरं.
ते बैल म्हणजे तो खूप आनंद होता.
बरं.
आणि ते जे पीक पाणी होतं त्याची चव पण वेगळी होती.
हां.
तुम्ही माझ्यापेक्षा खूप लहान आहे, किती लोकांना कॅन्सर बिन्सर होते हो?
हं. नव्हतं काय.
कॅन्सर हा शब्द तरी गावामध्ये माहिती होता का?
कॅन्सर नव्हता आणि आयुष्यमान पण मोठं होतं लोकांना, कारण खाणं-पिणं नैसर्गिक होतं ते.
मोठं होतं, नैसर्गिक होतं पूर्ण.
बरोबर आहे.
आणि सकाळी डी जीवनसत्व कमी नाही, बी ट्वेल्व कमी नाही, विशेष नव्हता.
हो. गोळ्याचा विषय नाही. बर बरं, याच्यासाठी काय म्हणजे काय करू शकाल साधारण, म्हणजे अपेक्षित, कारण कसं आहे तुम्ही हां हां
म्हणजे हे मी माझी मला असं वाटतंय की शेतकरी हा फार मोठ्या प्रमाणात मेहनत करतो.
बरं
मला मी बऱ्याच ठिकाणी आता येऊन मला रिटायर झाल्यानंतर बऱ्याच वेळा येणं होतं माझं, मी पा पाहिलं तर डीपीचे प्रॉब्लेम आहेत लोकांचे.
बरं बरं हं. हां, तो एक मोठा मुद्दा आहे मॅडम. हो हो.
डीपीचे प्रॉब्लेम, त्या शेतकरी बिचारा दिवसा कुठेतरी तो फ्यूज उडालेला असतो, कारण एकदम सगळे चालू करतात पाणी द्यायचं, मग ते रात्री त्या ह्याच्यामध्ये रात्रभर ते दारं धरणं, फवारणी करणं, त्यामध्ये सापाचा दंश होतो, म म्हणजे जीवन मृत्यूशी त्यांचंही आहे.
बरं. होय ना, होय होय. बरोबर आहे. हो हो. हं, हं. बरोबर आहे. हो हो. बरं.
आणि एवढं करून पण येणाऱ्या उत्पन्नाला काय भाव असतोय त्यांचा,
हं. हमी भावाचा किंवा शेतीमालाच्या दराचा सुद्धा विषय फार
विषय नसतोय. मग एक असं म्हणतात ना, व्यापाराची एक देवाणघेवाण दळणवळण ना वाढलं पाहिजे.
साखळी किंवा हां नेटवर्क. हो. बरं
मी माझ्या परवा एक भावाच्या वास्तुशांतीला गेले होते, इंटरनॅशनल लेवलला भाज्या वगैरे पिकतायत ते त्यांच्याकडे पिकवतोय तो, आणि मार्केट कुठे?
बरं बरं.
मुंबईला.
कुठं आपल्या आपल्या भागातले?
माझ्या वाडीवरती, मा आगलाय वाडीवर इंटरनॅशनल लेवलच्या भाज्या तयार करतोय तो, आणि मार्केट कुठे तर मुंबईला घेऊन जातोय असं त्या ठिकाणी.
आगल्यावाडीत. बरं बरं बरं. मोठमोठ्या मॉलमध्ये किंवा ह्या अशा विकल्या जातात भाज्या. हां, बरं
पण त्याला पा त्याला मी विचारलं तर तो सांगत होता पाहिजे तसा भाव नाही आहे, म्हणजे जो खर्च येतोय ना त्या खर्चाच्या सुरुवातीला तर तो म्हटला मला प्रॉफिट काय दिसतच नव्हता, पण आता जो समजा निम्मा तरी आम्हाला प्रॉफिट झाला पाहिजे, पण एक दहा टक्के वगैरे कुठे पाच टक्के, कधी दोन टक्के, कधी प्रॉफिट पण नसतोय म्हणे.
बरं बरं. हां. हं. बरं. अच्छा, बरं. अच्छा, पण प्रयोग चालू केलेला आहे त्याने.
प्रयोग चालू केलेले आहेत.
अच्छा.
तर त्याच्यासाठी एक इंटरनॅशनल लेवल किंवा जे ट्रान्सपोर्ट असतंय, म्हणजे दुबईला वगैरे जो माल जातोय, मुंबईमध्ये व्यापारी असतात, आडत व्यापारी, रेल्वेनी गेला पाहिजे माल, तो आता सुरू आहे रेल्वेचं, पण निदान कमीत कमी कृषी ह्याच्यामध्ये सांगोलपर्यंत माल पोचला तर तिथं एक त्यांना सिस्टीम पाहिजे.
हं. हां हां हां. रेल्वेचाही विषय आपल्या. हो हो. हो हो हो. हो, कृषी कृषी रेल आहे. सिस्टीम पाहिजे, बरोबर आहे.
तो माल पोचला ना तो माल पुढंपर्यंत व्यवस्थित गेला पाहिजे.
बरोबर आहे. अगदी अगदी बरोबर.
ही सिस्टीम झाली तर त्याला व्यवस्थित हमी भाव मिळेल किंवा तो समाधानी होईल, मी घेतलेल्या कष्टाचं कुठंतरी फळ झालं.
बरं बरं. म्हणजे साधारणतः मूलभूत हे प्रश्न आहेत, हे प्रश्नांचे तुम्हाला जाण आहेत.
अनेक प्रश्न आहेत, पण हे जे मी सांगितले पाच सात महत्त्वाचे आहेत.
हो हो. महत्वाचे काही बरोबर. हो हो हो.
मुलांचं शि शिक्षणाच्या दृष्टीनं आता मुलं पाच सहा किलोमीटर येऊन जाऊन करतात, पण त्यांना भविष्यामध्ये ग्रॅज्युएशन झालेली मुलं शेती करतायत, जरशा गाया घेऊन दहा दहा वीस वीस लागतात, तर त्यांना मार्गदर्शन मिळालं किंवा एखादी अकॅडमी तयार झाली वगैरे तर त्याच्यामध्ये ते अभ्यासू किंवा हे ठेवून शिक्षक ठेवून त्यांना मार्गदर्शन केलं तर आहे अशी फे सुविधा आहेत, बाहेर पाठवू शकतो.
बरं. अच्छा, बरं बरं. हं. बरं. हं. अच्छा, बरं बरं बरं. किंवा बाहेरही पाठवू शकतो आपण अनेक. हां, बरोबर आहे.
त्याचं मार्गदर्शन करून ते बाहेर गेले, शंभरात दहा जरी तयार झाले तर त्याचा बेनिफिट प्रत्येक गावामध्ये मग ते त्याचं अवेअरनेस होईल.
हं. अच्छा, हां, हां. अच्छा, हां. अच्छा.
बाबांनो बोपशीवाडीत दहा मुलं झालेत, तनगेवाडीला कॉम्पिटिशन होणं येणार ना, मी पण होणार.
बरं. बरं.
हे घडलं पाहिजे, कॉम्पिटिशन वाढलं पाहिजे.
बरं, बरं. बरं. बरोबर आहे.
मग जिद्द लोकांची झाली पाहिजे, त्यांनी शिक्षण झाल्यानंतर त्यांचं एम काय आहे हे कळलं पाहिजे.
हं, हं, हं.
हे हे एक हे आहे म्हण
आता मॅडम जिल्हा अ, जसं आता हे स्थानिक स्वराज्य संस्थांचे जे स्ट्रक्चर आहे, मंत्रालय पातळीवरचे निर्णय राहतात, त्या अंमलबजावणी करणाऱ्या संस्था वेगळ्या असतात. जिल्ह्याच्या लेवलला अ, जिल्हा परिषद राहते, तर जिल्हा परिषदेतनं अशा अनेक विकासाच्या योजना असतात किंवा शासकीय लाभाच्या योजना असतात, वैयक्तिक योजना आप त्या एरियातल्या लोकांसाठी. तर अशा खूप साऱ्या योजना आहेत, परंतु ग्रामीण भागापर्यंत पोहोचू शकत नाही. कारण आपल्याला माहीत आहे की आता तालुक्याचे आमदार बाबासाहेब देशमुख आहेत, डॉक्टर बाबासाहेब शेतकरी कामगार पक्षाचे. एक एक माणूस काही करू शकत नाही आणि त्यांच्या जोडीला तुमच्यासारखी जर सक्षम लोकं असेल तर त्या गोष्टी करू शकतात. ह्या योजना ज्या आहेत तर त्या योजना तळागाळातल्या गरजू लोकांपर्यंत पोहोचवणं. तर तुम्हाला अशा काही महिला बोलतात का? कारण अ, ग्रामीण भागामध्ये तुम्ही फिरता मॅडम, कारण शासकीय लाभाच्या अशा खूप साऱ्या योजना आहेत, बऱ्याचशा माहीत नसतात.
बरंच. मी परवा ह्या प पत आपल्या बचत गटाच्या महिलांची एक आपले सहज आले होते गप्पा मारत मारत, त्यांना म्हटलं काय करताय, तर त्यांना मी सांगत होते तुम्हाला सबसिडी मिळते ह्या ह्या गोष्टी.
बरं. बरं, बरं. बरं.
ते म्हणते काय असते सबसिडी, आम्हाला माहितीच नाही आहे.
म्हणजे माहीत आहे, तिथंपर्यंत पोचलंच नाही ते.
मी म्हटलं तुम्हाला गाया घेण्यासाठी सुद्धा सबसिडी आहे, किंवा त्या त्याचं उत्पन्न केल्यानंतर तुम्ही त्याच्यापासून गाईचं हे बनवू खावा बनवू शकता, ते उप हां ते उपकरणं घेण्यासाठी तुम्हाला सबसिडी आहे.
बर, बर. खवा ब- उप- पदार्थ निर्मित. हो, हां.
हे माहिती नाही ना लोकांना, त्यांच्यापर्यंत पोचत नाही आहे. म्हणजे शेळ्यांसाठी आहे, कोंबड्यांसाठी आहे, मेंढ मेंढी पालनसाठी आहे, गायांसाठी आहे, छोटे छोटे उद्योगांसाठी आहे, खूप काय करू शकतोय.
शेळ्यांसाठी आहे, कोंबड्यांसाठी. हां. बरं. शे शेतीमध्ये खूप प्रकल्प.
पण आता एक एक तालुका हा खूप मोठा आहे, तालुक्याचे त्यांचं आमदारांचं बघा, ते त्यांच्या लेवलने ते प्रयत्न करतात, पण ते शेवटच्या तळागाळापर्यंत पोचायला थोडं आजूबाजूची जे टीम असते टीम असते म्हणजे जनरल मी तालुक्यातली नगराध्यक्ष म्हणा, झेडपी म्हणा, पंचायत सदस्य आहेत, त्यांनी जर त्यांना सपोर्ट केला आणि ती पोचवलं, हे काम आम झेडपी आणि पंचायत समितीच्या सारख्या आमच्या स हे लोकांचंच आहे ना, ते पोचवणं तर नाही.
हां. बरं. करतात, बरोबर आहे. टीम वर्क चांगलं, हो, टीम चांगली लागते. हो, हो. हां. बरं. अच्छा. बरं, बरं.
परवा त्यांनी बघा बरेच वर्षापासूनचा एक प्रश्न मी बाबासाहेबांचा अधिवेशनामधला ऐकला,
हं. तुम्ही ऐकली का अधिवेशनाची भाषणं?
तुमचेच मी ते बघितलं ना, तो अधिवेशनमध्ये त्यांनी आपलं चारा चा छावणी चारा बिला संदर्भातलं मोठा प्रश्न त्यांनी उपस्थित केला.
बरं, बरं. छा छावणी बिला संदर्भातला मोठा विषय. बरं, बरं.
लोकांमध्ये उत्साहाचं वातावरण झालंय.
बर.
मला दोन तीन फोन आले माझ्या नात्यातले, त्यांच्या छावणी चाऱ्याचं होते, काहीतरी बेचाळीस कोटी का अडतीस कोटीचं बिल आहे तो पेंडिंग आहे.
बरं, बरं. बिल आहे. होय, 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 होय.
हं.
त्यांनी आवाज उठवल्यामुळे ते कुठेतरी पोचला की नाही आता गती आली, गती येणार आणि लोकांच्या आशा पल्लवीत झाला जो विसरून गेले होते.
पोचला आणि किमान गती आली त्या गोष्टीला. बरोबर. हं. बरं, साधारण मॅडम आता एक राजकीय प्रश्न विचारतो तुम्हाला. बाबासाहेब देशमुखांच्या कामाबद्दल काय वाटतंय तुम्हाला? म्हणजे कसं काम चाललंय त्यांचं साधारण?
बघा मी म्हटलं ना, ऐका ना,
आणि तुम्हाला तुम्हाला हा प्रश्न विचारण्याचं कारण सांगतो तुम्हाला. तुम्ही आबासाहेबांच्या सोबत खूप तुम्हाला मार्गदर्शन मिळालेलं आहे, त्यांचा सहवास लाभला आहे, तुमच्या तुम्ही छत्रछायेखाली वाढला. आता त्यांचे नातू आमदार आहेत, म्हणजे त्यांच्या कामाकडे बघून काय वाटतंय? कारण अधिवेशनाचा संदर्भ आहे त्याला.
मी तुम्हाला सांगू ऐका, आता जे अधिवेशनामध्ये त्यांनी बरेच प्रश्न मांडले त्याच्यामध्ये ज्वलंत प्रश्न दोन मला ही एक छावणीचा एक चारा छावणीचा वाटला आणि एक आरक्षणाचा सध्या खूप गाजतोय वंजारी समाजाचा.
हं. बरं. हं. बरं. धनगर आणि वंजा बंजारा, हा वंजारा समाजात हो.
म्हणजे एकच धनगर नाही घेतला ना त्यांनी वंजारा समाजाला, म्हणजे आपण मिळून जाऊ, इतर समाज मिळून जाऊ.
इतर समाज घटक मिळून जाऊ. बरोबर आहे.
म्हणजे हे राजकारणामध्ये ना एक समाज वगैरे असं नसते, आपण सगळे भावंड एकत्र गेलं पाहिजे.
एकत्र आहे, बरोबर आहे की हो.
आणि त्यांनी दोन्ही ह्याच्यावर मांडलेला तो मला फार भावला, म्हणजे चांगला वाटला.
हे दोन विषय महत्वाचे हो.
आणि ते आबासाहेबांचे नातू आहेत, त्यांच्या विचारावर चाललेत. अनिकेत असो, बाबासाहेब असो, त्या दोघांचे विचार घेऊन चाललेत.
बर.
बाबासाहेबांनी बरेच प्रश्न उपस्थित केले की जे नव्हते त्या अधिवेशनमध्ये, आणि ते तुमच्या माध्यमातून मी सगळे बघितलेले आहेत, त्यामुळे मला ते छान वाटलं.
बर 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 हां.
म्हणजे त्यातले नाही म्हटलं तरी त्याला गती येते आणि आपला आवाज, तालुक्याचा आवाज मंत्रालय विधिमंडळ विधिमंडळात कायद्याचं स्वरूप येतं.
बर बर बर. अच्छा, बर बर बर. आवाज विधिमंडळात पोहोचणं, त्याला कायद्याचं स्वरूप येतं. कारण ते प्रश्न जे विचारतात फक्त प्रश्नोत्तर हा विषय नसतो, प्रत्येक प्रश्नाला उत्तर आणि ते त्याचं कायद्यात स्वरूप होतं किंवा निर्णय प्रक्रियेत ते गृहीत धरले जातात.
बरोबर.
मॅडम, साधारण आता एक शेवटचा प्रश्न विचारतो की अ, सध्याचं जे एकूण अ, राजकारण आहे त्या राजकारणामध्ये महिला राजकारणात फार येताना दिसत नाहीत. जर महिलेचं आरक्षण पडलं तर मग फार तर अ, प- संबंधित राजकीय व्यक्तीच्या घरातलाच हे मिळतं. पण सुशिक्षित अ, महिला असतील किंवा जे खरंच कर्तृत्वान आहेत, मग ते कसं होतं की त्यांना अलगदपणे बाजूला काढलं जातं. जे पक्के राजकारण करणारे मुरलेले असतात तर त्यांना मग कुठल्या तर अ, वेगळ्या अपेक्षेपोटी त्यांना किंवा त्यांचा शब्द, राजकारण, भविष्यातले फायदे तोटे याच्या आधारे अ, आतमध्ये हे केलं जातं, त्यांना संधी दिली जाते. तर एक तुम्ही आता इतके मोठे पोलीस पदावर काम केले मॅडम, एवढे सक्षम अधिकार आहात, कायद्याचा अभ्यास आहे तुम्हाला, खरंच तुम्ही ह्या जिल्हा परिषद गटाचा म्हणजे विकास कराल का, का कराल का? कारण अ, हे निवडून जाणारे हे जे पद आहे त्या तेरा चौदा जे काही गाव आहे त्याचं फार महत्त्वाची गोष्ट आहे मॅडम.
मी तुम्हाला सांगू इच्छिते, मी बोलले ना पोलीस खात्यामध्ये खूप काय करता येतं आणि ते मी केलेलं आहे.
बरं.
आता जे उर्वरित आहे ते करण्यासाठी मला सिस्टीममध्ये जाणार आहे.
बरं.
खालच्या तळापासून वरपर्यंत मी एकच संदेश देईल, म्हणजे पॉलिटिक्स राजकीयच्या बाबतीत
बरं. बरं.
त्यांनी ना प्रस्थापित प्रस्थापित जे चालू आहे आता सध्या,
बरं बरं हां.
जो उमेदवार देताना झेडपी असो, पंचायत समिती असो, आमदार असो, खासदार असो, कोणी असो, मंडळ असो, त्या उमेदवारीचं शिक्षण आणि त्यांनी केलेल्या कामकाजाचा रोखाजोखा करून उमेदवार दिला पाहिजे.
बरं. बरं. बर. अच्छा, हां.
मग मला द्यावं म्हणून मी बोलत नाही, जनरल कुठली महिला आहे ना, ती महिला उद्या कुठे विधिमंडळात गेली असेल, झेडपीच्या कुठं एखादी मीटिंग असेल, तिथे बोलता आलं पाहिजे, बोललं पाहिजे, आवाज उठवला पाहिजे.
अच्छा, हां, हां, हां. हां, हां. हं. म्हणजे सभागृह निर्णय प्रक्रियेचं सभागृह असतं.
हां, निर्णय प्रक्रियेचा तिथं झालेली चर्चा तुम्ही तुमच्या येऊन ज्या ज्यांनी तुम्हाला पुढाकार दिलाय, निवडून दिलंय, त्यांच्याशी तुम्ही समन्वय करून साधला पाहिजे त्यांच्याशी.
हां. हां. हां.
आज जे आम जे सभागृहामध्ये झालंय हे असं असं झालंय, मी असं असं बोलले, ह्या सुविधा आपल्याकडे येणार आहेत, हे ज्यांनी आपल्या ग गळ्यात माळ घातले त्यांना तुम्ही सांगितलं पाहिजे, कळवलं पाहिजे.
हं, हं, हं. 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 किंवा ते अंमलबजावणी करून घेणं फार मोठं कौशल्य आहे ते.
फार कौशल्य.
हां, प्रशासन खूप खेळवतं, कारण महिला म्हणलं तर फार अवघड असतं.
मी मी एक सांगते तुम्हाला, मी एक तुम्हाला सांगते, पोलिसांच्या खऱ्या अडचणी हा पोलीस खात्यातला व्यक्तीच समजू शकतो.
बरं. हां. हां. प्रशासन, विशेषतः प्रशासनाला अडचण.
प्र नाही, प्रशासन आम ज्या आमच्या डिपार्टमेंटच्या पोलीस प्रशासनमधल्या ज्या पोलिसांच्या अडचणी मी तुम्हाला सांगितलं, बऱ्याच असतात छोट्या मोठ्या वैयक्तिक अडचणी असतात किंवा त्यांचं काय सांगितलं तर तुम्ही म्हणजे त्या अडचणी सोडवण्यासाठी आमच्या डिपार्टमेंटमध्ये एक वृंद परिषद असते.
पोलीस. हां. पोलीस प्रशासन म्हणता येईल. हां. सांगेल. हो हो बरोबर. बर. बर. बर.
त्या वृंद परिषदेमध्ये अडअडचणी समजून घेतात.
बर.
त्यावेळेस मी तेव्हा सांगितलं होतं, मी पी एस I असताना, पोलीस खात्याच्या अडअडचणी दूर करण्यासाठी जसा शिक्षण विभागातला आमदार खासदार असतो, आमदार असतो बरोबर, तसा पोलीस खात्यातला एक आमदार खासदार असला पाहिजे,
हं, हं. बर. हं. हं. हं, हं. हं. बर. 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 जसं शिक्षकांचा असतो तसा पोलीस खात्याला पाहिजे.
तसा पोलीस खात्यातला असला पाहिजे.
बर.
ही माझी देवाकडे आणि सिस्टीमकडे मनोमनी इच्छा हात जोडून,
बर. कारण त्यांचे प्रश्न मांडू शकतो तो पुढे जाऊन, न्याय देऊ शकतो त्यांना.
मांडू शकतो, न्याय देऊ शकतो.
बर.
आणि कारण पोलीस युनियन करू शकत नाही आणि त्यांनी करू पण नाही, हे एक डिसिप्लिनचं खातं आहे.
बर.
पण कमीत कमी त्यांचा आवाज बऱ्याच वेळा काही कारण नसताना, काही दोष नसताना भरडले जातात पोलीस.
हं, हं. हं, हं, हं. हं, हं, हं. अच्छा, बर बर बर.
त्यांचा आवाजच कुठं कोणच नाही ना उचलायला.
अच्छा, बर.
त्याच्यासाठी खासदार नाही तरी आमदार तरी निश्चित त्याचा विचार करावा, हे तुमच्या माध्यमातून मी सांगेल.
हं. हं. बर.
कारण शिक्षकांना शिक्षकांचे काय झालं त्यांच्यासाठी आहे, डॉक्टर ह्याच्यामधले त्यांचं नाही, एक दिवस जरी डॉक्टरनी
हं, हं. हं. हं, हं, हं. हं, हं.
बंद ठेवला, बेमुद्दत संप, सगळी कोलमण, तसं पोलीस करू शकत नाही ना.
कोलमडती यंत्रणा सगळी. पण मॅडम आपण शेवटाकडे येऊया. शेवटचाच प्रश्न झाला, पण एक त्याला जोडून मला विचारावंसं वाटतं की मॅडम, समजा तुम्हाला लोकांनी निवडून दिलं, कारण शेतकरी कामगार पक्ष विद्यमान सगळे आमदार किंवा निर्णय प्रक्रियेतले, हां, हो,
सगळ्या पक्षातून जे आता सध्या जे चालू आहे, ज्या ज्या लोक लोक युती झालेली आहे, पाठिंबा आहे, ज्यांचं ज्यांचं जे आहे त्यांनी जरी निवडून दिलं तर मी समाजासाठी जे माझ्या मनात आहे ते मी करून दाखवेल तेव्हा लोकांना असं सांगायला कशाला पाहिजे, सांगण्यापेक्षा कामातून दाखवलं पाहिजे.
हं, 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 बर. कामातनं दाखवायला पाहिजे. बर बर.
आबासाहेब कधीच काम मी करणार सांगत नव्हते, करून दाखवत होते, कामातून करून दाखवत होते.
पण करून दाखवायचे. बर बर बर.
आबासाहेबांची पद्धतच अशी होती की कुणी विचारलं ना, वैयक्तिक काम त्यांचं कधी ना, पण जनरल कामं त्यांची मला खूप माहिती आहेत.
हम्म, हम्म.
तुम्ही जर असं गावागावात गेले तर प्रचंड कामं केलेली आहेत आबांनी.
नाही केलीत, बरोबर आहे.
लोक म्हणतायत आबासाहेबांनी वैयक्तिक कामं केली नाहीत, पण बदल्यांची बिदल्यांची कामं खूप केलेली आहेत आणि निस्वार्थपणे एक रुपया न घेता.
हो, बरोबर आहे. हम्म, हम्म. बर बर. हम्म, हम्म, हम्म. बरोबर आहे. हो हो हो. ओके. तर मंडळी, अ, ह्या होत्या अ, म- माजी सहाय्यक पोलीस आयुक्त रुक्मिणीताई गलांडे मॅडम. घेरडी जिल्हा परिषद गटातून त्या इच्छुक आहेत. शेतकरी कामगार पक्ष आणि त्यांची जी शहर विकास सा- सांगोला विकास आघाडी याच्याकडून ते इच्छुक आहेत. त्यांच्या मनातलं व्हिजन त्यांनी आपल्यासमोर मांडलेलं आहे. मंडळी, राजकारणामध्ये महिला यायला अ, कुचमतात, किंबहुना सुशिक्षित महिला तर फारशा येताना दिसत नाही, परंतु इतक्या मोठ्या पदावर काम करून सेवानिवृत्त होऊन आजही त्या राजकारणाच्या माध्यमातून समाजकारण आणि विकासकारण करण्याचं त्यांच्या मनातला मनोदय आहे आणि त्या अनुषंगानं त्यांच्याशी आपण आज चर्चा केली. म्हणजे आपण इथंच थांबूया. धन्यवाद.
ताज्या बातम्या आणि वैविध्यपूर्ण माहितीसाठी हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनवर प्रेस करा.